सर्व मंगल मांगल्ये शिवेत सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. तर यावर्षी लक्ष्मीपूजन जे आहे ते आलेलं आहे एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन आपल्या घरामध्ये करायचं आहे. लक्ष्मीपूजन हे साध्या पण सोप्या पद्धतीने आणि विधिवत पूजा कशी करावी ही संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. लक्ष्मीपूजन हे अगदी साध्या पद्धतीने जरी केलं पण मनापासून भाव ठेवून आपण जर लक्ष्मीपूजन केलं तर माता लक्ष्मी नेहमी आपल्या घरात स्थिर रूपात वास करत असतात. अखंड लक्ष्मी आपल्या घरात वास करत असतात. आपल्या घरातील नकारात्मकता अलक्ष्मी ही बाहेर जाऊन माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तर ही पूजा जी आहे ही साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या घरामध्ये आपण करू शकतो.
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कुठले मंत्र, कुठले स्तोत्र आपल्या घरात म्हणायचे ते सुद्धा देण्यात आलेले आहे. तसेच या मांडणीची उत्तर पूजा कशी करावी ते सुद्धा संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल, म्हणून व्हिडिओ हा पूर्ण बघा. चला मग पूजेला सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण इथे बघा मांडणी जी आहे लक्ष्मीपूजनाची मांडणी कशी करावी ती आपण बघून घेऊ, नंतर पूजेला सुरुवात करू, कारण मांडणी करणं पण खूप महत्त्वाचं असतं. तर आपण बघूयात. बघा, सर्वप्रथम आपण जी पूजा मांडणी केलेली आहे त्यासाठी चौरंग घेतलेला आहे आणि चौरंग जो घेतलेला असतो तिथे आपल्याला लाल वस्त्र अंथरायचं आहे. लाल असेल किंवा पिवळं देखील चालेल. आपण इथे महालक्ष्मी मातेचा फोटो घेतलेला आहे आणि दुसरा जो आपला लक्ष्मी पूजनाचा जो दुसरा फोटो असतो हा महत्त्वाचा असतो, हा प्रत्येकाच्या घरी असेल, हा आपण ठेवायचा इथे. त्यानंतर तुम्हाला सांगेल जी मांडणी आपण मांडत असतो त्याच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला आणि जो चौरंग असतो पूजा मांडणीच्या उजव्या बाजूला कलश स्थापना आपल्याला करायची आहे आणि डाव्या बाजूला इथे आपल्याला महाराजांचा आपल्या गुरूंचं मूर्ती किंवा फोटो पण असेल तो सुद्धा आवश्यक आहे आणि तो आपल्याला ठेवायचाच आहे. नंतर इथे डाव्या बाजूला केळसुनी जी असते, आपला झाडू जो असतो तो आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही मोठा झाडू आणला असेल तो सुद्धा आपण पूजेला इथे ठेवू शकतो. केळसुनी ठेवायच्या आधी इथे आपल्याला स्वस्तिक चिन्ह कुंकवाने काढून घ्यायचं आहे किंवा अक्षता तरी आपण खाली टाकाव्यात या पद्धतीने. त्यानंतर तुम्हाला सांगेल जो हा आपण फोटो ठेवलेला आहे लक्ष्मीचा आणि भगवान विष्णूंचा, लक्ष्मी मातेचा आणि भगवान विष्णूंचा, त्यापुढे लक्ष्मी माता आहे तिथे आपल्याला लक्ष्मी मातेची मूर्ती तुमच्याकडे असेल तर ती आपल्याला जोड पानावर जोड पानं ठेवायचे, तिथे विराजमान करायचे. लक्ष्मी मातेच्या समोर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र ठेवावं, नसेल तर नाही ठेवलं तरी चालेल, या प्रकारे ठेवावं. त्यानंतर लक्ष्मी मातेच्या शेजारी कुबेर भगवान जे आहेत त्यांची मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, मूर्ती नसेल तर बघा कोजागिरी पौर्णिमेच्या वेळेस आपण जी सुपारी पूजतो कुबेर भगवानांची, ती सुपारी आपल्याला इथे पूजा करायची आहे. कुबेर यंत्र असेल तर ते आपल्याला पुढे ठेवायचं आहे या प्रकारे. त्यानंतर इकडे येत असतं बघा कुलस्वामिनी मातेचा आपला टाक किंवा फोटो असेल तुमच्याकडे तो इथे ठेवायचा आहे, तो सुद्धा पूजेला ठेवायचा आहे. आपले गुरु आणि आपली कुलदेवता त्यांच्याशिवाय कुठलीही पूजा आपण करत नाही, म्हणून आपल्याला कुलदेवीचा टाक किंवा फोटो ठेवायचा आहे. त्यानंतर येतात आपले गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा हे आपल्याला आपल्या देवघरामधील जे गणपती बाप्पा आहेत ते घ्यायचे आहेत. त्यानंतर शंका स्टँड सकट आपल्याला इथे घ्यायचं आहे. शंका हा आपल्या उजव्या बाजूला येईल अशा पद्धतीने आणि घंटा आपल्या डाव्या बाजूला आपल्या डाव्या बाजूला येईल अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं. अशा पद्धतीने आपण बसू तर अशा पद्धतीने ही मांडणी अशीची अशी तुम्हाला मांडायची आहे. ठीक, आपली पूजा जी आहे ती आपण संध्याकाळच्या वेळी जो मुहूर्त आहे तो तुम्हाला दाखवेल, त्या मुहूर्तावर तुम्ही पूजा करायची आहे. ठीक आहे, तर आता आपण पूजेला सुरुवात करूया. आपण जो झाडू घेतलेला आहे बघा, झाडूला कलावा आपण बांधून घ्यायचा आहे. लाल कलावा जो असतो तो सुद्धा आपल्याला बांधून घ्यायचा आहे. ठीक आहे, हळदी कुंकू आपल्याला घ्यायचंय, फुलं आपण जवळ घेऊन घ्यायचे आहेत. तर हा शुभ मुहूर्त आपला आहे, तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवते. या पद्धतीने त्या दिवशी शुभ मुहूर्त आपला लक्ष्मीपूजनाचा राहणार आहे आणि त्यावेळेस आपण लक्ष्मीपूजन जे आहे करायचं आहे. ही पूजा मांडणी आपण संध्याकाळी करून ठेवायची, प्रदोष काळाच्या आधी करून ठेवली तरी सुद्धा चालेल. म्हणजे आपल्याला फक्त बघा जो मुहूर्त देण्यात येतो त्या मुहूर्तावर आपण फक्त पूजनासाठी बसत असतो लवकर मग, आणि आपली पूजा पण होऊ शकते. त्यानंतर या व्यतिरिक्त आपण पूजेमध्ये बघा नवं कॅलेंडर जर तुम्ही आणलेलं असेल ते सुद्धा आपल्याला जी आपण केळसुनी ठेवले, झाडू ठेवलेला आहे बघा इथे इथे कॅलेंडर सुद्धा ठेवू शकतो केळसुनीच्या बाजूला. आणि नंतर तुमच्या घरात वही असेल, तुम्ही जर व्यापारी असणार तर वही असेल हिशोबाची वगैरे, ते वही सुद्धा पूजेमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. तुमच्या घरातील जे धन असेल ते सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. अशा पद्धतीने पूजा मांडायची आहे. तर तुपाचा दिवा, एक दिवा असा लावायचा आहे आपण की तो अखंड आपला बारा एक वाजेपर्यंत तरी जाईल. तर जेवढं होऊ शकेल तेवढे दिवे प्रज्वलित करावे. पण दिवा आपण बघा पूजा सुरुवात करायच्या आधी दिवा प्रज्वलित करायचा आणि तो दिवा आपला अखंड म्हणजे बराच वेळ टिकेल तेल त्याचं, अशा पद्धतीने आपल्याला लावायचं आहे. तर सर्वप्रथम बघा आपल्या पूजेला सुरुवात करूया आपण. आपण इथे दिवा प्रज्वलित करून घेऊ अगोदर, कारण दिव्याच्या व्यतिरिक्त कुठलीही पूजा ही होत नाही. तर मी इथे फक्त एक दिवा आता प्रज्वलित करते, कारण पूजा दाखवताना उगाच चटका वगैरे लागायचा. सर्वप्रथम इथे दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे मी. जो दिवा प्रज्वलित केला त्याखाली अक्षदा थोड्या म्हणजे तांदूळ टाकलेले आहेत, हळदी कुंकू टाकला आणि दिवा प्रज्वलित केला. आता सर्वप्रथम आपल्याला बघा जे तुळशी पूजन करायचं आहे, तुळशी पूजन करत असतो तेव्हा ही आपला जो झाडू असतो तो तुळशी जवळ ठेवायचा आहे. स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवेल, मागच्या वर्षीचे जो व्हिडिओ आहे थोडासा मी दाखवते तुम्हाला. तर प-, प्रथम तुळशी जवळ जाऊन आपल्याला दिवा अगरबत्ती लावून हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा फुले वाहून तिची पंचोपचार अशी पूजा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला बघा जे तुळशी स्तोत्र जर तुम्हाला येत असेल तर ते म्हणावं किंवा तुळशीचा मंत्र जो आहे तो आपण तिथे म्हणावा. तुम्हाला स्क्रीनवर टाकून देईल तुळशी स्तोत्र जे आहे किंवा मंत्र जो आहे तो, किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकते, तर हा मंत्र तुम्ही म्हणावा. त्यानंतर केळसुनी रूपातील जी माता लक्ष्मीचे गृहप्रवेश करायचे आहे आपल्याला, जी केळसुनी रूपात आपल्या घरात माता लक्ष्मी त्यांचा पण गृहप्रवेश करायचा आहे. आणि जी गृहप्रवेश म्हणजे आपण उंबरठ्याजवळ येऊन
पूजा आपल्याला करायची आहे. तसेच आपल्याला सो आपल्या कुलस्वामिनीचा जो नाममंत्र असेल तो किंवा मग श्री गणेशाय नमः कुठलाही एक मंत्र घ्या किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्रांनी जय जयकार करत केळसुनीला आपण घ बाहेरून म्हणजे माता लक्ष्मीच्या स्वरूपात आणून आपण पूजा मांडणी जिथे केली आहे तिथे आपल्याला ठेवायची आहे. तसेच तुळशी मातेपासून तर जिथे पूजा आपण करणार आहोत तिथेपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावले, छोटे पावले जे आहेत ते करायचे म्हणजे काढायचे आहेत. तसेच आपल्या उंबरठ्याच्या आत येत असताना तुम्हाला सांगेल केळसुनीची उंबरठ्यावर हळदी कुंकू अक्षदा धूप दीप दाखवून पूजा करायची आहे. जिथे आपण पूजा मांडत असतो पूजेच्या खाली सुद्धा आपल्याला एक रांगोळी काढायची आहे किंवा सभोवताली एक रांगोळी काढा आणि त्या रांगोळीमध्ये लक्ष्मी मातेचे पावलं, गाईची पावलं हे आवर्जून काढायचे आहेत. गोपद्म, लक्ष्मीपद्म, तर ह्या रांगोळ्या आपल्याला टाकायच्या आहेत तिथे. ठीक आहे, हे लक्षात घ्या. तर सर्वप्रथम आपल्याला गुरुपूजन करायचं आहे. गुरुपूजनमध्ये आपले महाराजांची जी मूर्ती किंवा फोटो आपण ठेवलेला आहे तर हात जोडून आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं एक वेळा, किंवा तुम्हाला सांगेल श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपण एक माळ किंवा अकरा वेळा करायचा आहे. महाराजांना नमस्कार करावा आणि आपल्या पूजेला सुरुवात करावी. तर आपण मंगल तिलक लावायचं आहे. मंगल तिलक म्हणजे काय बघा, महिलांनी स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावावे. पुरुष मंडळी असतील तर त्यांनी अष्टगंध आपल्या कपाळी लावायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन करत करताना म्हणजे बघा आपलं शरीर शुद्ध होण्यासाठी, आपण सज्ज होण्यासाठी पूजेसाठी आचमन करावं लागतं. तर सुरुवातीचे तीन नावं जे आहे ते पाणी प्राशन करावं. पुढचे दोन नावं जे म्हणणार आहोत तेव्हा पाणी तामणात सोडावं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. नंतर पुढच्या दोन नावांना पाणी हातावरून खाली सोडावं. ओम गोविंदाय नमः, ओम वैष्णवे नमः. नंतर हात जोडून तुम्हाला जर इच्छा असेल तर भगवान विष्णूंची चोवीस नावं तुम्ही म्हणू शकतात. आचमन झाल्यानंतर आपल्याला पुढे आता संकल्प करायचा आहे. संकल्पाशिवाय कुठलीही पूजा संपूर्ण होत नाही किंवा पूर्णत्वाला जात नाही, म्हणून आपल्याला संकल्प करावा लागतो. तर मी स्क्रीनवर तुम्हाला देऊन देईल अशा पद्धतीने आपल्याला संकल्प करायचा आहे. हातात पाणी, अक्षदा, फूल घेऊन एक पुढील संकल्प म्हणावा. बघा मी जो सांगणार आहे, मी म्हणजेच बघा माझं नाव, आपलं स्वतःचं नाव घ्यायचं आहे. मी सीमा कौंडिन्य गोत्रात, आता तुमचं गोत्र जे असेल त्या गोत्राचं नाव तुम्ही घ्यायचं आहे. जर माहिती नसेल तर काश्यप म्हणावं. मी सीमा कौंडिन्य गोत्रात उत्पन्न झालेली परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा महाराजांची सेवेकरी माझ्या घरातील कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहण्यासाठी तसेच गुरु, आई, वडील यांची भक्ती, सेवा, सानिध्य प्राप्तीसाठी तसेच घरातील क्लेश कलह निवारण होऊन घरात कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेन दीपावलीनिमित्त श्री लक्ष्मीपूजन करीत आहे. त्या अंगभूत निर्विघ्नतेसाठी श्री गणेश व शुद्धीकरणासाठी कलश, घंटा, शंख, दीपपूजन करीत आहे. हे म्हणून आपल्याला आपल्या हातातील पाणी जे आहे ते तामणात सोडून द्यायचं आहे. हा झाला संकल्प. आता संकल्पानंतर जे पाणी राहील संकल्पने सोडलेलं आपण किंवा आपण जे काही आता अभिषेक पुढे करणार आहोत ते पाणी आपण झाडांना टाकून द्यायचं, तुळशी मातेला टाकू नये. आता गणेश पूजन आपल्याला सर्वप्रथम करायचं आहे. तर गणे गणपती बाप्पांचं आपण आधी ध्यान करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती जी आपण ठेवलेली आहे ती आपण अभिषेकसाठी पात्रात घ्यायची आहे. गणपती बाप्पांचा अभिषेक आपल्याला करायचा आहे पाण्याने, दुधाने, परत चांगल्या पाण्याने. तर अभिषेक हा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणून करावा किंवा गणपती अथर्व शीर्ष जे आहे ते एक वेळा म्हणून सुद्धा तुम्ही करू शकतात. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं स्मरून आपल्या गणपती बाप्पांचं इथे पूजन करायचं आहे. गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर त्यांना अभिषेक केल्यानंतर स्वच्छ पुसून घ्या आणि आपल्याला जोडपानं जे ठेवलेले आहे तिथे विराजमान करायचे आहेत. जोडपानांच्या वरती थोडे अक्षदा, हळदी कुंकू टाकावं आणि त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला तिथे विराजमान करायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, लाल फुलं असेल तुमच्याकडे तर ते अवश्य वाहावं. लाल फूल गणपती बाप्पांना आवडतं. दुर्वा आपण वाहायचे आहेत आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य चालत असतो म्हणून तो आपण दाखवायचा आहे. मी शेवटी सगळा नैवेद्य जो असेल तो लास्टला दाखवेल, तर इथे गर्दी होऊन जाईल म्हणून तर नैवेद्य नंतर मी दाखवणार आहे. तर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे आणि तुळशी पान आपण नैवेद्यावर ठेवायचं नाही गणपती बाप्पांची पूजा करत असताना, हे लक्षात घ्या. ठीक आहे. तर अशा पद्धतीने गणपती पूजन जे आहे ते होऊन जाईल. त्यानंतर बघा आपल्याला मंगल कलश जो आपण मांडलेला आहे इथे पूजेमध्ये, तर मंगल कलशाची पूजा करायची आहे. तर पूजेच्या कलशामध्ये सर्वप्रथम आपण पाणी, गंध, अक्षदा, हळदी कुंकू, एक फूल आपल्याला त्या पाण्यात कलशात टाकायचं असतं. नंतर नागवेलीची पाच पानं ठेवायची, वरती आपण श्रीफळ ठेवायचं असतं. अशा पद्धतीने हा कळश ठेवलेला आहे. त्याखाली आपल्याला थोडे तांदळाचे दाणे टाकायचे, हळदी कुंकू टाकायचं कलशाच्या खाली. कलशाच्या समोरच्या दिशेला स्वस्तिक, दोन रेषा आजूबाजूला दोन दोन दिसत आहेत त्या काढाव्या आपण. पाच बोटं आपण कुंकवाने ओढायचे आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने हा मंगल कलश राहील. या कलशाचे आपल्याला हळदी कुंकू, एक फूल किंवा गजरा असेल तर गजरा वाहून आपल्याला इथे पूजा करायची असते आणि नमस्कार करायचा असतो. या कलशामध्ये सगळे म्हणजे गंगादी सप्त नद्यांचे स्मरण करून आपल्याला नमस्कार करायचा असतो. म्हणजे सप्त नद्यांचं पाणी त्यामध्ये आहे अशी आपण भावना ठेवून त्याची पूजा करायची असते. त्यानंतर आपण पूजेत ठेवलेला जो शंख आहे, शंखची पूजा करायची आहे आणि घंटाची पूजा करायची आहे. शंखची पूजा करत असताना त्यांना आपण अष्टगंध आणि जे तांदूळ असतात तर तांदूळ आपण ठे टाकून त्यांची पूजा करायची असते. हळदी कुंकू हे शंखला वाहत नाही हे लक्षात ठेवायचं कधीही. आणि तुम्हाला सांगेल गंध, फुलं आणि तुळशीचं पान जर असेल ते सुद्धा तुम्ही शंखला वाहू शकतात. ठीक आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवायचं, कधी हळदी कुंकू कधीच वाहू नका जो शंख असतो त्याला. त्यानंतर आपण एक फुल वाहून झाल्यानंतर नमस्कार करावा. पूजेतील घंटा जो आहे त्याला सुद्धा आपण गंध, अक्षदा, हळदी कुंकू आणि तुळशीपत्र असेल तर ते सुद्धा आपण वाहून घंटाची आपल्याला पूजा करायची. शंख जो असेल तो कधीही रिकामा ठेवायचा नाही, त्यामध्ये पाणी भरून आपण ठेवायचं आहे. जर तुम्ही तांदूळ भरत असणार तर तांदूळ भरून ठेवा, तुम्ही जर पाणी भरून ठेवत असणार तर पाणी भरून आपल्याला पूजेमध्ये ठेवायचं आहे. या पद्धतीने आपली पूजा मांडणी राहील. आता पुढे आपल्याला बघा जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे त्या दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. पूजेतील दिव्याला गंध, अक्षदा, हळदी कुंकू, फुलं आपण वाहायचे आहेत. आणि तुम्हाला सांगेल बघा, हे सगळं करत असताना आपण श्री महालक्ष्मी मातेचं स्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. या पद्धतीने आपण माता लक्ष्मीचं स्मरण करून ही पूजा जी असते त्यांच्यासाठी करत आहोत, तर त्यांचं स्मरण आपल्याला करायचं आहे आणि जी पूजा आहे ती करायची आहे. आणि दीप दीप जो प्रज्वलित केलेला आहे हा थोडा मोठा घ्या की जेणेकरून आपल्या घरात हा दीप बारा नंतर सुद्धा चालेल असा मोठा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि दिव्याच्या खाली आपल्याला बघा अक्षदा वगैरे या पद्धतीने टाकून आपल्याला ठेवायचं आहे. आता मी एकच दिवा प्रज्वलित केलेला आहे कारण इथे पूजा मांडणी मांडणार नाही म्हणून, तर समजून घ्या. इथे आता आपल्याला बघा कुलदेवीची पूजा करायची आहे. गुरुपूजन झाले, केळसुनीची पूजा झाली, नंतर गणपती बाप्पांची पूजा झाली, आता राहिली कुलदेवी. कुलदेवीची सुरुवात आपण करूया पूजेला. सर्व स्वरूपे सर्वेशे सर्व शक्ती समन्विते भयभ्य स्त्राही देवी दुर्गे देवी नमस्तुते. हा कुलदेवीचा टाक जो आहे तो तामणात घेऊन कुटुंबातील सर्व जे सदस्य असतील त्यांनी सुद्धा म्हटलं तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला श्री सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणून तुम्ही अभिषेक करू शकतात किंवा श्री सुक्तम म्हणून अभिषेक करू शकतात किंवा आपला सोपा मंत्र नवार्ण मंत्र म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात. तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहिती असेल तर तो मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करा. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः, ओम श्री कुलदेवताभ्यो नमः किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र जप म्हणून तुम्ही अभिषेक करावा. स्वच्छ पुसून घ्यावे टाकाला आणि त्यानंतर जे जोडपान आपण ठेवले त्या ठिकाणी आपण अक्षदा हळदी कुंकू वाहून आपल्याला तिथे स्थापना कुलस्वामिनीची करायची आहे. कुलदेवीच्या टाकाला आपण गंध, अक्षदा, हळदी कुंकू व्हायचं आहे, फुले व्हायची आहेत. या पद्धतीने त्यांची पूजा करायची आहे. आता धूप दीप ओवाळणं हे मी सगळ्यांना नंतर ओवाळेल, इथे नाहीतर जास्त गर्दी होऊन जाईल आणि वेळ जास्त लागेल म्हणून. तर प्रत्येक वस्तूची किंवा प्रत्येक फोटोची, प्रत्येक मूर्तीची तुम्ही पूजा केली म्हणजे धूपदीप ओवाळून घेत चला, मी नंतर सगळ्यांना ओवाळेल. आता आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. लक्ष्मीपूजनासाठी माता लक्ष्मीची मूर्ती जी आहे ती आपल्याला तामणात घ्यायची आहे. माता लक्ष्मीचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुम्हाला बघा श्री सुक्तम म्हणून एक वेळा तुम्ही अभिषेक करू शकता किंवा जो मंत्र तुम्हाला येत असेल तो महालक्ष्मी मातेचा मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम श्री नमः, ओम श्री नमः असं म्हणून सुद्धा आपण अभिषेक करू शकतो. जास्तीत जास्त वेळा म्हणायचा प्रयत्न करा. एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा आपण मंत्र म्हणावा. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. माता लक्ष्मीचा अभिषेक करायचा आहे. तुम्हाला वेळ असेल तर श्रीयंत्राचा सुद्धा तुम्ही इथे अभिषेक करू शकतात, तुमच्या वेळेनुसार तुम्ही करावं. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. महालक्ष्मी मातेचा अभिषेक केल्यानंतर मूर्ती स्वच्छ अशी पुसून घ्यावी. पुसल्यानंतर आपण जी जागा तुम्हाला दाखवली तिथे आपण विराजमान करावं. आता मूर्ती आपण विराजमान करताना तिथे थोडे अक्षदा टाकायचे आहेत, हळदी कुंकू टाकावं आणि मूर्ती ठेवावी. माता लक्ष्मीला स्मरून आपण ज्या काही वस्तू पूजेमध्ये ठेवलेल्या आहेत आतापर्यंत तिथे श्रीयंत्र असू द्या, सोनं, पैसे किंवा माता लक्ष्मीचा फोटो, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा जो फोटो आहे सगळ्यांना आपल्याला हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फुलं व्हायचे आहेत. जे काही ठेवलेलं आहे तुम्ही या ठिकाणी बघा गजलक्ष्मी ज्या असतात गजलक्ष्मी सुद्धा ठेवू शकतात. तुमच्याकडे ज्या ज्या वस्तू असतील इथे चांदीचा शिक्का जो असतो माता लक्ष्मीचा तो तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला कवड्या ज्या असतात सात कवड्या तुमच्या देवघरामध्ये असतील त्या कवड्या सुद्धा इथे पूजेमध्ये तुम्ही ठेवू शकतात. तुमच्या स्मरून जे मग लक्ष्मी मातेला जे स्मरून ठेवलेलं आहे तुमच्या घरामध्ये वस्तू तेवढं तुम्ही इथे ठेवू शकतात, मांडणी करू शकतात. आपल्याला हळदी कुंकू त्यांना सगळ्यांना व्हायचं आहे, फुलं आपल्याला अर्पण करायची आहेत. अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये लक्ष्मी पूजन करायचं आहे. आणि या ठिकाणी माता लक्ष्मीला आपण बघा गजरा असेल तर थोडा छोटासा गजरा सुद्धा आपण अर्पण करू शकतो. फुलं असतील तर फुलं अर्पण करा, फोटो असतील त्यांना आपण छोटे छोटे हार असतील तर हार सुद्धा अर्पण करायचे आहेत. जे धन असतं तुमच्या घरातलं ते धन इथे ठेवायचं आहे. सोने नाणे जे असेल ते पैसा असेल त्याला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मनापासून अगदी भाव ठेवून माता लक्ष्मीचा आपल्याला स्मरून पूजा करायची आहे. कमलगठ्ठ्याची माळ जी आहे ती मी ठेवलेली आहे, तुम्ही ती सुद्धा इथे अर्पण करायची आहे. आता गुरूंना आपण आधी अष्टगंध किंवा सकाळी आपण अभिषेक केलेला आहे त्यांचा, त्यामुळे इथे नाही केला तरी चालेल. त्यांना आपण फूल व्हायचं आहे किंवा माळ असेल, हार असेल तर तो इथे व्हायचा आहे. आधी मी स्वामींची पूजा करून घेतलेली आहे देवघरात असताना, त्यामुळे आता इथे नाही केली तरी चालेल, तुम्ही त्या दिवशी मात्र करायची आहे. त्यानंतर आपलं येतं बघा कुबेर पूजन. आता कुबेर पूजन करत असताना जर मूर्ती असेल तर मूर्तीचा अभिषेक करावा किंवा सुपारी असेल तर सुपारीचा अभिषेक करावा. रुद्र जे सॉरी जे कुबेर यंत्र आहे त्याचा सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. ओम श्री कुबेराय नमः, ओम श्री कुबेराय नमः. जो नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये मंत्र आहे तो सुद्धा तुम्ही इथे म्हणू शकतात. ओम वैष्णवाय स्वाहा, ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. कुठलाही एक मंत्र सोपा वाटेल तो म्हणून तुम्ही भगवान कुबेरांचा इथे अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर स्वच्छ पुसून घ्या, तिथे विराजमान करावं. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू अष्टगंध वाहायचा आहे, त्यांना फूल आपण वाहायचं आहे. जो कुबेर यंत्र आहे त्याला सुद्धा हळदी कुंकू अष्टगंध वाहून फूल वाहायचं आहे. अक्षदा सुद्धा आपल्याला वाहायच्या आहेत. अशा पद्धतीने कुबेर पूजन होऊन जाईल. तुमच्याकडे फोटो जर असेल कुबेर महाराजांचा तो तुम्ही ठेवू शकतात. मूर्ती जर असते तर मूर्ती देवघरात ठेवत नाही, कुबेरांची मूर्ती ही तिजोरीत ठेवतात, लक्षात घ्या. कारण बऱ्याच महिलांचा कोजागिरी पौर्णिमेला मला प्रश्न आलेला होता की ताई कुबेर मूर्ती चालेल का, तर कुबेर मूर्ती ही तिजोरीत ठेवतात, देवघरात ठेवत नाहीत असं केंद्रातून सांगण्यात येतं. त्या पद्धतीनेच मी तुम्हाला माहिती देईल. तर सुपारी असेल तर सुपारी जी असते ती सुद्धा तुम्ही तिजोरीत ठेवू शकतात. ठीक आहे, अशा पद्धत पण सांभाळून ठेवायची एवढं सांगेल. तर इथे जी पूजा मांडणी आहे त्याला सगळ्यांना आपल्याला फुलं वाहायची आहेत. या पूजे या पूजेमध्ये फुलांना आणि दिव्यांना खूप जास्त महत्त्व असतं, त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे जास्तीत जास्त. आणि तुम्हाला सांगेल ह्या पूजेमध्ये खूप महत्त्व दिलं जातं. माता लक्ष्मीला दिव्यांचा प्रकाश खूप आवडतो. आपल्या घरामध्ये दिवे, लाईट जे असते म्हणजे रोषणाई आपल्याला करायची आहे. आणि इथे बघा जे बोळके मी ठेवत आहे या बोळक्यांमध्ये काही वस्तू अशा ठेवलेल्या आहेत की ते लक्ष्मी स्वरूप आहेत, म्हणून त्या वस्तू आपल्याला इथे ठेवायच्या आहेत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल धने, मीठ जे असतं ते सुद्धा आपल्या घरातील माता अन्नपूर्णा असते त्या मातेचं रूप असतं, लक्ष्मी स्वरूप असतं, म्हणून आपल्याला मीठ मीठ मी ठेवत असते. मीठ, धने, लाह्या बताशे असतात ते सुद्धा कोणी कोणी या बोडग्यांमध्ये ठेवतात, तर ते ठेवायचं. आणि सुटे नाणे जे असतात ते ठेवायचे. मी खाली तांदूळ भरून ठेवलेले आहेत, तर तांदूळ जे असतात ते सुद्धा माता लक्ष्मीचं स्वरूप असतं, म्हणून आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत. आणि कॉईन असतात, कॉईन सुद्धा भरून तुम्ही ठेवू शकतात. अशा पद्धतीने यांना सुद्धा महत्त्व असतं. हे धन म्हणून आपल्या घरातील धन म्हणून यांची आपल्याला इथे पूजा करायची, हे लक्षात घ्या.
आता इथे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये इथे आपल्या घरात फराळाचे जे पदार्थ असतात ते आपल्याला दाखवायचे आहेत. तसेच पाच फळं जे असतील ते दाखवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला सांगेल ड्रायफ्रुट्स असतात ते सुद्धा दाखवू शकतो. आणि आपल्या घरामध्ये जो जेवणाचा नैवेद्य असेल तो आपण दाखवायचा आहे. पुरणाची पोळी असू द्या, बासुंदी असू द्या, पुरी असू द्या, जे काही तुम्ही जेवणा जेवणात बनवणार आहात गोडाचा पदार्थ, तो जेवणाचा नैवेद्य सुद्धा आपल्याला इथे दाखवायचा आहे. इथे गुळ खोबरं, त्यानंतर गुळ खोबरं हे गणपती बाप्पांना दाखवलं. त्यानंतर तुम्हाला सांगेल धने असतात, थोडे धने सुद्धा वाटीत घेऊन इथे नैवेद्यामध्ये ठेवायचे आहेत. ते आपण प्रसाद म्हणून सगळ्यांनी ग्रहण करायचे आहेत. तर गुळ आणि धन्याचा नैवेद्य सुद्धा इथे ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला नैवेद्य दाखवायचे आहे. नैवेद्यावरती तुळशीची पानं आवर्जून ठेवायची त्या दिवशी तुम्ही. तर अशा पद्धतीने आपण नैवेद्य इथे दाखवायचे. नैवेद्यम समर्पयामि. नंतर आपल्याला शेवटी आरती म्हणायची आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. माता लक्ष्मीची आरती तुम्हाला येत असेल तर ती म्हणावी. सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती म्हणायची, महालक्ष्मी मातेची आरती, नंतर स्वामींची आरती म्हणायची आणि कुलदेवीची आरती जर तुम्हाला येत असेल तर ती आरती म्हणावी. अशा पद्धतीने आपल्याला लक्ष्मीपूजन अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्या घरामध्ये आपल्याला करायचं आहे. आता त्यानंतर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला सेवा देखील करायच्या आहेत. आता ज्या सेवा मी सांगणार आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देते आणि सांगते सुद्धा. या सेवा आपल्या घरातील सगळे व्यक्ती मिळून जर एक एक सेवा वाटून घेतल्या तर लवकर होत असतात. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरात सेवा केल्या तरी सुद्धा चालेल. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल सेवा कुठल्या कुठल्या आहेत. श्री स्वामी समर्थ हा मंत्र एक माळ जप करायचा आहे. श्री ऋणनाशक गणेश मंत्र जो आहे तो एक माळ जप करायचा आहे, तो नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेला आहे. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ, श्री कमलात्मक मंत्र एक माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ, श्री कुबेर मंत्र एक माळ. गीतेचा पंधरावा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे एक वेळा. गीतेची अठरा नावं जी आहेत ते आपल्याला एक वेळा पठण करायची आहेत. व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते एक वेळा म्हणावं. विष्णू सहस्र सहस्रनाम स्तोत्र ते एक वेळा म्हणावं. नाही जमलं तर मोबाईलला तरी लावून द्या. श्री रामरक्षा जी आहे ती एक वेळा म्हणायची आहे. श्री ललिता सहस्रनाम स्तोत्र हे मोबाईलला लावलं तरी सुद्धा चालेल, कारण ललिता सहस्रनामाला खूप महत्त्व दिलं जातं. त्या दिवशी नक्कीच आपल्या घरामध्ये हे म्हणणं खूप आवश्यक आहे. जर तुम्हाला वेळ नसेल तर मोबाईलला लावा तरी सुद्धा चालेल. ही सगळी पूजा, मंत्र, स्तोत्र सगळं झाल्यानंतर तुम्हाला क्षमापण स्तोत्र जे आहे, क्षमा प्रार्थना स्तोत्र हे एक वेळा म्हणायचं आहे. हे स्तोत्र आपल्या दुर्गा सप्तशती या ग्रंथाच्या मागच्या पा पानावर दिलेलं आहे. ग्रंथ म्हणजे आपलं पूर्ण संपल्यानंतर, पारायण पूर्ण झाल्यानंतर आपण वाचन करत असतो बघा, तिथे क्षमा प्रार्थना स्तोत्र जे आहे ते म्हणायचंच आहे. काही चूक भूल झाली असेल साध्या पद्धतीने म्हणायचं तर माता लक्ष्मीला आपण सांगावं, काही चूक भूल झाली असेल माझ्या पूजेमध्ये तर मला माफ करा, माझ्या घरामध्ये सदैव स्थिर रूपात वास करा, माझ्या घरामध्ये जे काही तुमची मनोकामना आहे तिथे पूजा करून बोलायची आहे. आणि माता लक्ष्मीला आणि माता लक्ष्मीला आपण विनंती करायची, माझ्या घरात तुम्ही अशा पद्धतीने स्थिर रूपात अखंड लक्ष्मी राहो, माझ्या अडचणी ज्या आहेत त्या अडचणींना मला तोंड देण्यासाठी मला ताकद द्या, मला विश्वास द्या आणि मला बळ द्या.
आपण विनंती करायची, माझ्या घरात तुम्ही अशा पद्धतीने स्थिर रूपात अखंड लक्ष्मी राहो, माझ्या अडचणी ज्या आहेत त्या अडचणींना मला तोंड देण्यासाठी मला ताकद द्या, मला विश्वास द्या आणि मला बळ द्या. या पद्धतीने सांगा, तुमची साथ मला हवी आहे.
या पद्धतीने सांगा, तुमची साथ मला हवी आहे.
ही प्रार्थना आपण माता लक्ष्मीला इथे करायची आहे.
ही प्रार्थना आपण माता लक्ष्मीला इथे करायची आहे.
तर अशा पद्धतीने साधी आणि सोप्या पद्धतीने लक्ष्मीपूजन आपल्या घरामध्ये सगळ्यांनी करा आणि साधी सोपी पूजा आहे नक्की करा.
तर अशा पद्धतीने साधी आणि सोप्या पद्धतीने लक्ष्मीपूजन आपल्या घरामध्ये सगळ्यांनी करा आणि साधी सोपी पूजा आहे नक्की करा.
श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पूजा मांडणी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री महालक्ष्मी नमः.